आज मन थोडं शांत आहे, पण डोळे मात्र थोडेसे ओलावे झाले. श्री आदित्य महाराज आणि मानाई देवीची पालखी गावभर नाचली, हसली, आशीर्वाद दिले आणि आता या पवित्र उत्सवाचा शेवटचा टप्पा आलाय. आज माझा देव माझं गाव सोडून आपल्या घरी देवळात परततोय. काजीरभाटीतील प्रत्येक घर आजही त्या पावलांच्या स्पर्शाने भारावलेलं आहे. घराघरातून गेलेली पालखी म्हणजे केवळ परंपरा नव्हे, ती होती देवाच्या सानिध्याची अनुभूती. त्या थिरकणाऱ्या पावलांमध्ये, ढोल ताशाच्या गजरात, देवांच्या प्रत्येक दर्शनात एकही शब्द न बोलता श्रीने भरभरून आशीर्वाद दिले. आज ते जातायत, पण मागे ठेवतायत एक सुगंध, भक्तीचा, प्रेमाचा आणि आपल्या नात्याचा. ही भावना शब्दात मांडणं कठीण आहे, पण मी सुदर्शन सुर्वे, सुर्वे रॉक्सवरून आमच्या या भावविश्वाचं काही क्षणचित्र तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. चला, या आठवणी पुन्हा जिवंत करूया. देव आपल्या घरी आला होता आणि आता मनात घर करून जातोय.
आज काजिरभाटी नेवरे गावात एक अनोखा सोहळा घडतोय. देवाची पालखी नाचत गजर करत भक्तांच्या प्रेमात रंगलेली आणि जणू आज देव आपल्या भक्तांसोबत एक नवीन यात्रा सुरू करत आहे. पालखीत बसून देव घराशी चालला. धार्मिक उत्साह आणि भक्तीचा गोड गजर रस्त्यावर फुलतोय. प्रत्येक पाऊल, प्रत्येक नाच एक श्रद्धा आहे, एक समर्पण आहे आणि देवाच्या आशीर्वादाने भरलेली यात्रा मंदिराच्या दिशेने जात आहे. जणू देव या पवित्र मार्गावर चालताना त्याच्या प्रत्येक पावलात भक्तांवर कृपा आणि प्रेम आहे. त्याच्या आशीर्वादाची गोडी प्रत्येक पावलात सामावली आहे आणि त्या पावलांच्या मागोमाग देवाच्या आशीर्वादाने जणू समृद्धी आणि सुखाचे चंद्रफूल उमटत आहेत. आज देव आपल्या घरात म्हणजेच मंदिरात परत जात आहे आणि प्रत्येक भक्ताचं हृदय त्याच्या भेटीने ओतप्रोत भरलंय. आदित्य महाराज आणि मानाई देवीची पालखी नाचत होती, वाजत गाजत, दणक्यात आणि भक्तीच्या गर्जनेत. ढोलांच्या गजरात, ताशांच्या ठेक्यावर, टाळांच्या निनादात, आदित्याच्या तेजात आणि मानाईच्या ममतेत अख्खं गाव न्हालं होतं. पालखी एका घरापासून दुसऱ्या घरापर्यंत गेली. प्रत्येक घराच्या ओसरीवर आशीर्वाद बरसवते आणि प्रत्येकाच्या मनात एकच भावना, देवा लक्ष ठेव रे आमच्यावर. आदित्य आणि मानाईची पालखी वाजत गाजत पुढे निघते. भक्तांच्या खांद्यावरती देवाची पालखी लहरत होती, खेळत होती, नाचत होती. कधी या खांद्यांवरून त्या खांद्यांवर, कधी आनंदाने वर उंचावली जात होती, तर कधी भक्तीच्या भाराने अलगद खाली येत होती. प्रत्येकजण आपला खांदा देवाच्या पालखीत मिळवण्यासाठी धडपडत होता. जणू प्रत्येकाच्या मनात एकच इच्छा, माझ्या खांद्यावर देवाची पवित्र पालखी लागू दे. ढोल ताशांच्या ठेक्यावर, टाळांच्या गजरात पालखी भक्तीने खेळवली जात होती. त्या नादात काजिरभाटी नेवरे न्हालं होतं आणि मनही. खांद्यांवरून खांद्यावर पालखी फिरत होती आणि त्या प्रत्येक स्पर्शात, प्रत्येक उंचावण्यात एकच जाणीव होती, देव आपल्या जवळ आहेत, आपल्यातच आहेत. आज काजिरभाटी नेवरे गावाने पुन्हा एकदा अनुभवली भक्तीची उंची, पालखीच्या खेळण्यातून अनुभवली देवाची कृपा.
नेवरेच्या रस्त्यावर एक अनोखी व भक्तिपूर्ण चाल सुरू आहे. देवाची पालखी वाजत गाजत टाळा मृदुंगाच्या गजरात मंदिराकडे जात आहे. भक्तांचे पाय रस्त्यावर नाचत आहेत. हसरे चेहरे, स्मित हसत, आशीर्वाद घेत, डोळ्यात अश्रू आणि मनात भक्तीच्या भावनांनी भरलेले. तंत्र, ध्यान आणि मंत्रोच्चाराच्या गजरात आत्मिक शांतीच्या श्वासासह पालखी देवळात जात आहे. रस्त्यात प्रत्येक घराने केलेले स्वागत, आरतीच्या दीपाच्या प्रकाशात, मंत्राच्या ध्वनीत देवळांच्या दिशेने पालखी कधी हळूहळू निघते तर कधी भक्ताच्या प्रेमाने ते वाढते आहे. आज देव आणि देवी आपल्या भक्तांच्या हृदयात मंदिरात वाजत गाजत जात आहेत आणि सर्वजण देवाच्या चरणांमध्ये समर्पित होत आहेत. पालखी मंदिरात पोहोचण्याचा मान काजीरभाटीचा. हे काजीरभाटीच्या भक्तांचे भाग्य आहे. पालखी त्यांच्या खांद्यांवरून त्यांच्या प्रेमाने मंदिराच्या दिशेने निघते आहे. प्रत्येक भक्त हृदयाच्या गाभ्यात एकच भावना घेऊन उभा आहे, देवा तू आज आमच्यात आहेस, आमच्याच घरात, आमच्याच हृदयात. आज काजीरभाटीच्या प्रत्येक घरात भक्तीचे सागर तरंगले आहेत. देव आणि देवी एकाच ठिकाणी, जणू एकाच मनात, त्याच मंदिरात. Devachi Palakhi गावाच्या वेशीपाशी नदीच्या काठावर पोहोचली आहे. कधी नाचत, कधी भक्तांच्या प्रेमात लहरत आज पालखी नदीच्या जवळ आली आहे. नदीच्या गोड वाऱ्यात हलक्या पाण्याच्या लाटा जणू देवाच्या पायांना धुंडाळत होत्या. शेवटी ही पालखी नदीच्या पलीकडे जाताना मन भरून येत होते. नंतर जड पावलाने ती पालखी परत आपल्या घरी वळली. मंदिराच्या मार्गावर भक्तांच्या गजरात जणू देव आपल्या पवित्र निवासस्थानी परतत येत होते.
आज काजिरभाटी नेवरे गाव एकदम पवित्र झालंय. देव आणि देवी आपल्या घरात पोहोचलेले आहेत आणि त्याचवेळी प्रत्येक भक्ताचं हृदय जणू देवाच्या कृतज्ञतेने ओथंबून जात आहे. जय आदित्य महाराज, जय मानाई देवी.
आणि आता सगळं शांत झालंय. ढोल ताशांचा आवाजही थांबलाय. पालखी विश्रांतीला गेली आहे, पण घरात अजूनही काहीतरी दरवळतंय. श्रींच्या चरणाचा सुगंध, भक्तीची निळसर सावली आणि मनात दाटलेलं काहीसं. देव परत गेलेत, पण त्यांची चाहूल अजूनही मनात ठाण मांडून बसली आहे. त्या काही क्षणात त्यांनी जे दिलं ते फक्त आशीर्वाद नव्हते, ते होते आपुलकीचे, प्रेमाचे आणि श्रद्धेचे बीज. आज देव गेलेत, पण मनात एक आवाज वारंवार ऐकू येतोय, मी आहे तुझ्या मनात, तुझ्या भावनेत, तुझ्या प्रत्येक श्वासात. तर मित्रांनो, हा अनुभव तुमच्याही मनात खोलवर उतरला असेल तर तो आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या भक्तीच्या या प्रवासात सहभागी व्हा. मी सुदर्शन सुर्वे, Surve Rocks आजच्या या भक्तिमय प्रवासाची सांगता करतो. श्री स्वामी समर्थ.